दाखव इकडे. तिकडची गर्दी दाखव. आज पंढरपूरचे माननीय आमदार साहेब यांची निवड होणार आहे. आपण पाहत आहोत ग्राउंड रिपोर्ट. तर आज आपण जनतेला विचारणार आहोत की ही जी जनता जमलेली आहे त्यांच्या मनातला प्रतिनिधी त्यांनी काल कोण निवडून दिलेला आहे. चला पाहूया. या. इकडे. दादा नमस्कार, कुठल्या गावाहून आलात तुम्ही? त्यांच्या जवळ, त्यांच्या जवळ, त्यांच्या जवळ, जवळ जवळ. नाव काय आहे तुमचं?
तानाजी पवार.
काय वाटतंय, कोण होईल आज आमदाराच्या निवडीमध्ये?
समाधान दादा.
समाधान दादा आवताडे यांच्यासाठी तुम्ही सगळे जमलेला आहात.
हा.
काय तयारी केली तुमची तुम्ही?
तयारी चालू आहे, जंगी स्वागत.
गुलाल उधळायची तयारी चालू आहे.
हो. हा.
किती लोक जमलेले आहेत?
तरी भरपूर आहेत कार्यकर्ते.
सगळ्यांना असंच वाटतंय? काय वाटतंय?
मग बोल की.
येणार वाटते.
नक्कीच. चला, शुभेच्छा नवीन येणाऱ्या आमदारांना. नमस्कार, बोला दादा, नाव सांगा तुमचं.
रामेश्वर पाटील.
बोला.
समाधान निवडून येतील.
समाधान दादा निवडून 100% निवडून येणार.
येतील 100%.
पुन्हा एकदा त्यांना चान्स मिळणार आहे.
मिळणार.
हा? तुम्ही त्यांच्यावर विश्वासानं हे पंढरपूरचा सगळा कार्यभार देणार आहात, याची तुम्हाला खात्री आहे?
हा. खात्री आहे.
एकदा जोरदार त्यांच्यासाठी घोषणा होऊ द्या मग.
एकच वादा, समाधान दादा.
एकच वादा, समाधान दादा. तुम्हाला काय वाटतंय? बोलणार? हा.
भगीरथ दादा भालके.
भगीरथ दादा भालके. दादांसाठी आपण काय सांगणार आहे की दादांनी नव्याने हे सगळं पंढरपूर जोमानं उभं करण्यासाठी तुम्ही त्यांना निवडून देणार आहेत आणि आज ते येतील.
दादा फिक्स आमदार आहेत 100%.
100%.
100%.
कशासाठी म्हणजे?
का तर ते नानांचं कौतुक केलेलं आहे त्यांच्या बापानं.
हा, हा.
भगीरथ, पण भगीरथच्या बाप आहे ना, नानानं नानाचं कौतुक केले, गोरगरबा सगळं केले. पण का ते आतापर्यंत जे केलंय सगळं ते आता आपण बोलून काय करायचं आपल्याला? पण नानानं आहे काय ना काय कौतुक आहे.
केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून भगीरथ दादा.
हा, येणार 100% येणार.
100%.
100% मी हाल गेलो येणार.
अरे वा.
101%.
कुठून आलात दादा तुम्ही?
मी इथलं पंढरपूरचा आहे.
पंढरपूर.
तनपुरी मारा राहतो. तर येणार नाना.
नानांच्या कामाची पोचपावती म्हणून भगीरथ दादा 100% येणार असं इकडचं मत आहे.
येणार 100% येणार.
समाधान दादाकडचे कार्यकर्ते आपल्याला इथं आलेले दिसत आहेत. म्हणजे होणार कोण या पंढरपूरचा आमदार, याच्यासाठी ही उत्सुकता जमलेली आहे आणि थोड्याच वेळामध्ये आता सातवी फेरी झालेली आहे.
भगीरथ भालके हा.
हं?
येणार 100% नाना येणार.
त्या सातव्या फेरीमधला जो निकाल लागलेला आहे त्यामुळे सगळ्यांच्या आता मनामध्ये उत्सुकता आहे की नेमकं कोण जिंकून येत आहे.
भगीरथ भालके. भालके येणार 100%.
तर भालके नानाचा जो मुलगा आहे ते येणार आहे, तर समाधान दादा जे पहिलेच आमदार आहेत ते येणार आहेत, असे दोन्ही गटाची मतं आहेत. दादा नमस्कार, तुमचं नाव? कुठून आलात तुम्ही?
पंढरपूर.
कोण वाटतंय आज आमदार येतील आपल्याकडे?
भगीरथ दादा भालके.
भगीरथ दादा भालके येणार आहेत. का असं म्हणजे तुम्हाला काय वाटतंय की दादा येतील म्हणून?
आमचा आमच्या नेत्यावर कॉन्फिडन्स आहे. जनता आमच्या पाठीशी होती.
म्हणजे नानांनी केलेलं जे कार्य आहे,
नानांनी केलेले कार्य, त्यासोबत नानांचं लोकांवर जनतेवर असलेलं प्रेम, त्यामुळे जनतेचा आम्हाला अखंड प्रतिसाद भेटणार आहे पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातनं.
छान. म्हणजे आपण पाहू शकतो की दोन्ही जे नेते आहेत त्यांच्यावरती कार्यकर्त्यांचा इतका प्रचंड विश्वास आहे की माझा नेता येणार, असं दोन्ही मताचं निर्णय आहेत. आणि आता सातवी फेरी झालेली आहे, त्यामध्ये जी मतमोजणी झालेली आहे त्याच्याबद्दल काय म्हणताय?
आता सातव्या फेरी मतमोजणी मी काय अजून बघितलेलं नाही मॅडम, त्यामुळे मी आत्ताच आलोय. मला काय असेल ते अपडेट आल्यावर तुम्हाला मी कळवल.
बाकीचे सकाळपासून किती वाजल्यापासून इथं थांबले तुम्ही? सकाळी 8 वाजल्यापासून मी गर्दीत थांबलेले आहे आणि आपला नेता कोण होणार आहे याच्यासाठी सगळेजण उत्सुक आहेत.
भगीरथ दादाच होणार आहे, कारण का भगीरथ दादाच निवडून आले, फक्त किती मतांनी निवडून आले ही बघायला आले सगळे.
आलं लक्षात आपल्या यांनी आता दादाने आमच्याबद्दल जे प्रेम व्यक्त केलं, इतकी उत्स्फूर्त आपला आमचा प्रतिसाद आहे दादांना.
दादा निवडून
नानांचाच आशीर्वाद आहे आमच्या सर्वांवर, माहिती त्यामुळेच आमचा
या सर्वांचं
तेच आमचे नाना आहेत आणि तेच दादा आहेत.
हेच आमचे नाना.
हा.
नेते सगळे एका बाजूला आहे, जनता एका बाजूला आहे. आणि गेल्या पंचवार्षिकला या पोटनिवडणुकीला असं झालं होतं की पहिल्या फेरीपासूनच दादा मागे पडत गेले होते, पण ह्यावेळी पहिल्या दुसऱ्या फेरी, चौथ्या फेरी, पाचव्या फेरीपर्यंत पुढे होते आणि सहाव्या फेरीला थोडं मागे पुढे होईल, परंतु मंगळवेढ्यातल्या जनतेला पूर्ण साथ आहे. आणि चांगले जे ना चांगले ना भारत नानांना मानणारा जे वर्ग आहे ग्रामीण भाग पंढरपुरातील, ते अजून व्हायचं आहे आणि त्यामुळं भगीरथ दादाच निवडून येतील असं मला वाटतं.
वाड्या वस्त्यावरनं निवडून येणार.
तयारी झाली तुमची जोरदार?
जोरदार. हाताला हात. हाताला हात.
बोला.
एकच वादा भगीरथ दादा, एकच वादा भगीरथ दादा. पंढरपूर तालुक्यात, मंगळवेढा तालुक्यात एकच वादा भगीरथ दादा.
दादा निवडून येणार.
दादा निवडून येणार नक्की.
तुमचं नाव काय काका?
श्रीरंग नारायण भुसे, काशीगाव राहणार.
कासेगावमधून हे आहेत नाना आणि यांच्या वयाकडे पाहता तुमच्या असं लक्षात येतंय की यांनी नानांसोबत बहुतेक काम केलेलं असावं, त्यामुळे भगीरथ
हा, भगीरथ दादा बाजी पुण्य आहे मला.
कुणाची पुण्य आहे?
भगीरथ दादाच्या बाजी पुण्य आहे मला. भारत नाना की जय.
नानांचा जो या लोकांवरचा विश्वास होता त्याच विश्वासाला सार्थ ठरून यांनी पुन्हा एकदा भगीरथ
अरे कोण म्हणतंय येत नाही?
नानाशिवाय दुसरं कोण नाही.
हॅलो, मी पैलवान सुभाष गोडसे, पंढरपूर मंगळवेढा यातून 100% भगीरथ दादा 100% निवडून येणार. 2024 भगीरथ दादा भालके आमदार.
बस, ओके.
भगीरथ दादा भालके आमदार झाल्यावर सर्वसामान्य जनतेला न्याय मिळणार आहे.
अजून कोण काय बोलणार आहे का?
मिळणार, 100% मिळणार.
आपण पाहतो आहेत इथं जी गर्दी झालेली आहे त्यांचं सगळ्यांचं असं मत आहे, यांचं जे मत आहे यांना सगळ्यांचं असं म्हणणं आहे की भगीरथ दादा हे विजयी होणार आहेत आणि त्या विजयाच्या पाठीमागचं कारण त्यांनी असं सांगितलेलं आहे की भारत नाना भालके यांनी जे काही कार्य केलेलं आहे आजपर्यंत, त्या नानांचा मुलगा म्हणून भगीरथ दादा भालके यांच्या पाठीमागे जनता उभी राहिलेली दिसून येत आहे आणि पंजाचं हे चिन्ह पुन्हा एकदा हातात त्यांनी देणार आहेत असं त्यांचं मत आहे. ह्या कार्यकर्त्यांचा हा उत्साह पाहून 100% त्यांच्यावरचा तो आनंद दिसत आहे की दादा निवडून येणार आहेत. थोड्याच वेळात आता आठव्या फेरीचं मतदानाची जी जाहीर आहे ती आकडेवारी आपल्याला समजून येईल, तर आपण तीही पाहणार आहोत. धन्यवाद. दाखवतो.